आज दिनांक 5 फेब्रुवारी 2024 रोजी 2 वाजतापासून तहसील कार्यालयासमोर भाजपचे जिल्हास्तरीय पदाधिकारी गोपाल तिरमारे यांनी आमरण अन्नत्याग आंदोलन सुरू केले. चांदूर बाजार तालुक्यात अनेक ठिकाणी रेती घाटातून मोठ्या प्रमाणात अवैध रेती उत्खनन केले जात असून त्याची रात्रीच्या वेळेस अवैध वाहतूक करून शासनाच्या महसुलाचे नुकसान केले जात आहे. ही अत्यंत गंभीर बाब तलाठी, मंडळ अधिकारी व संबंधित महसुली अधिकारी यांच्या निदर्शनास आणून दिलेली असताना सुद्धा जाणीवपूर्वक रेती चोरीच्या माध्यमातून होत असलेल्या महसुली नुकसानीकडे संबंधित अधिकारी व कर्मचारी दुर्लक्ष करीत आहे. यावरून असे लक्षात येते की तालुक्यात मोठ्या प्रमाणात होत असलेल्या रेती तस्करीला मंडळ अधिकारी, तलाठी व संबंधित अधिकारी हे अभय असून मोठी आर्थिक उलाढाल यामधून नक्की होत आहे. याकरिता तालुक्यात ज्या मंडळी अधिकारी व तलाठी यांच्या कार्यक्षेत्रात रेती तस्करी होत असल्याचे निदर्शनास येईल त्याच्या विरुद्ध कठोर कारवाई करण्यात यावी. तालुक्यात होत असलेली अवैध रेती उत्खनन व वाहतूक पूर्णतः बंद करण्यात यावी. राज्यात गुटखा विक्रीला बंदी असतानाही चांदूर बाजार तालुक्यात मात्र गुटख्याची खुलेआम विक्री सुरू आहे. गुटखा तस्करी आणि गुटखा विक्रीला अभय दिले जात असल्याने गुटखा विक्री जोमात आणि अन्न प्रशासन कोमात गेल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. महाराष्ट्रात गुटखा विक्रीला बंदी आहे, परंतु चांदूर बाजार तालुक्यात राजरोसपणे गुटखा विक्री सुरू आहे. बाहेरून रात्री अपरात्री येणाऱ्या गाड्यांमधून गुटखा चांदूर बाजार तालुक्यातील प्रत्येक गावखेड्यात व चौका चौकात पोहोचत आहे. गुटख्याची पोती स्थानिक विक्रेती दुचाकी चारचाकीवरून घेऊन जातात. तसेच चांदूर बाजारात काही ठिकाणी याचा मोठ्या प्रमाणात साठा करून ठेवला आहे. हा साठा काही दिवस तालुक्यातील गावोगावच्या विक्रेत्यांकडे मागणीनुसार पाठविला जातो. तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये सहजपणे गुटखा उपलब्ध होत असल्याने गुटख्याच्या व्यसनाचे प्रमाण वाढून लहान मुलांसह तरुणांमध्ये कर्करोगाच्या आजारात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. अन्न व औषध प्रशासनामार्फत गुटखा विक्रेत्यांवर कारवाई करणे गरजेचे आहे. मात्र अन्न प्रशासनाकडून कुठल्याही विक्रेत्यांवर सातत्याने कारवाई केल्याचे दिसून येत नाही. बेकायदा गुटख्याची विक्री सुरू असताना अन्न औषध प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याने यातून मोठी आर्थिक देवाणघेवाण होत असल्याचा आरोप तिरमारे यांनी केला आहे. चांदूर बाजार तालुक्यात होत असलेली गुटखा विक्री ही त्वरित पूर्णतः बंद करणे या संदर्भात कारवाई करण्यात यावी. चांदूर बाजार तालुक्यात मोठ्या प्रमाणात होत असलेली अवैध रेती उत्खनन व वाहतूक तसेच प्रतिबंधक गुटखा तस्करी पूर्णतः बंद करण्यात यावी या मागणीसाठी चांदूर बाजार तहसील कार्यालयासमोर भाजपचे गोपाल तिरमारे यांनी आमरण अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. भाजपची सरकार, भाजपचा गृहमंत्री, भाजपचा पालकमंत्री असताना बंदी असलेला गुटखा व वाळू तस्करी विरोधात भाजपचाच जिल्हाधिकारी, भाजप पदाधिकारी गोपाल तिरमारे यांना अन्नत्याग आंदोलन करावे लागत आहे. हे शासनाचे अपयश असल्याची प्रतिक्रिया जनमानसात उमटत आहे. AS news महाराष्ट्रासाठी चांदूर बाजार येथून प्रतिनिधी सागर सवळे.